Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुरंदर तालुक्याचे माजी आमदार संजय जगताप आणि राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आदर्श प्राचार्य नंदकुमार सागर यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या पुणे विभाग शिक्षक आणि पदवीधर मतदार नोंदणी प्रक्रियेचा आढावा भारतीय जनता पक्षाचे पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे प्रमुख डॉ.प्रशम कोल्हे यांनी घेतला आहे. गुरुकुल करिअर अकॅडमी सासवड येथे मार्गदर्शन मेळावा आयोजित केला होता. यावेळी उपस्थित शिक्षकांना त्यांनी मतदार नोंदणी संबंधी मार्गदर्शन केले. कोल्हे यांनी सांगितले की शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी भाजप नेहमीच सकारात्मक निर्णय घेतो आणि शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी शिक्षक आणि शिक्षक चळवळीतलाच आमदार असावा. त्यासाठी शिक्षकांनी पुढे होऊन जास्तीत जास्त शिक्षक आणि पदवीधर मतदार नोंदणी करावी. सध्याचे सरकार शिक्षकांबरोबरच आहे. शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न टप्प्याटप्प्याने सोडवत आहे, परंतु शिक्षकांच्या समस्यांची वास्तवता नेमकेपणाने शासनाकडे मांडल्या जात नाहीत. म्हणून शिक्षकांमधला आमदार आवश्यक आहे. नंदकुमार सागर हे शिक्षकांच्या समस्यांची जाण असणारे नेतृत्व आहे. त्यामुळे आपली सर्वांची साथ आणि जास्तीत जास्त शिक्षक मतदार नोंदणी केली तर पक्ष नक्कीच आपल्याला संधी देईल, असंही सांगितलं. तसेच शिक्षक मतदार नोंदणीसाठी पुरंदर तालुक्याने केलेल्या कामाचे कौतुक केले. तर नंदकुमार सागर यांनी सांगितले की आतापर्यंत आमच्या शिक्षक कार्यकर्त्यांनी पुणे विभागातील पाचही जिल्ह्यात प्रत्येक शाळेपर्यंत पोहोचून शिक्षक 65,000 आणि पदवीधर 50,000 फॉर्मचे वाटप केले आहे. आम्ही कायमच शिक्षकांच्या हक्कासाठी लढत आलो आहोत. त्यांना योग्य न्याय मिळण्यासाठी शिक्षकच आमदार असला पाहिजे असा आमचा आग्रह आहे. तत्पूर्वी बोपगाव या ठिकाणी डॉ.कोल्हे यांनी पुरंदर तालुका मुख्याध्यापक संघाच्या सहविचार सभेत मतदार नोंदणी संबंधी मार्गदर्शन केले. या बैठकीत सुधाकर जगदाळे यांनी सांगितले की पुरंदर तालुक्यातील शिक्षक हा नेहमीच कोणत्याही कामात अग्रेसर असतो, कोणतेही काम व्रतासारखे पूर्ण करतो. त्यामुळे आपण नंदकुमार सागर यांनी उमेदवारी दिली तर आम्ही नक्कीच संधीचे सोने करू आणि आमदार म्हणून निवडून आणू. यावेळी दिलीप नेवसे, मारुती झगडे आणि पुरंदर तालुक्यातील मुख्याध्यापक उपस्थित होते. यावेळी पुणे जिल्हा शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघ नोंदणी कार्यालयाचे गुरुकुल करिअर अकॅडमी सासवड येथे उद्घाटन डॉ.कोल्हे, डॉ. नारायण राजूरवार, प्राध्यापक राज लहाने, नंदकुमार सागर, प्राध्यापक संदीप टिळेकर यांच्या हस्ते करण्यात आले. या मेळाव्यात शिक्षक परिषदेचे अध्यक्ष शिवहार लहाने, प्रवीण गायकवाड, हनुमंत पवार, उत्तमराव निगडे, विजय काकडे, शांताराम राणे, मधुकर जगताप, वसंतराव ताकवले, रामप्रभू पेटकर, दिलीप पापळ, किशोर दरेकर, प्रल्हाद कारकर, दिलीप थोपटे, संजय शेडगे, दत्तात्रय गायकवाड, डॉक्टर वर्षा देसाई, मोहिनी लोणकर, प्रज्ञा वाघमारे, अरुण खेडकर, अतुल रोकडे, बाबूराव गायकवाड, प्रशांत बेंगळे, योगेश घोरपडे, माऊली घाडगे आणि मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्तात्रय रोकडे यांनी केले, तर आभार सुधाकर जगदाळे यांनी मानले.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.